नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. आणि मी वीणा. चला तर आपण मुगाच्या डाळीची आमटी बनवणार आहोत. त्याला ही डाळ मी घेतलेली आहे साल्टाची. याला स्वच्छ धुवून घेऊत आपण आणि शिजवून घेऊत. दोन तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेते आणि एका भांड्यामध्ये आपण याला शिजवून घेऊ. खूप छान असते ही रेसिपी आणि हिवाळ्यात तर ही खायलाच पाहिजे, कारण की खूप पौष्टिक असतात मूग पण आणि मुगावरचं साल्ट पण. छान शिजवून घेऊ मऊ, कारण की मला पातळच बनवायची आहे आमटी. तर आपल्याला वाटण बनवायचं आहे. हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर आणि एक कांदा आणि एक टमाटर मी का चिरलेला आहे. चला तर मंडळी आपण वाटण बनवूया. आमच्याकडे भरपूर थंडी आहे, वातावरण थंड आहे. बघा वाटण बनवूया. अशा प्रकारे आपली डाळ आहे ना शिजत आहे. तुम्ही कुकरला पण शिजवू शकता, झटपट शिजून जाते कुकरमध्ये. तर बघा मित्रांनो, मी इथे कढई ठेवली. आता कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे, साधारण दोन चम्मच बघू शकता. आणि तेल आपलं छान गरम होऊ द्यायचं आहे. तुम्हाला जर तेल जास्त हवं असेल तर जास्त करू शकता आणि तिखटाचं प्रमाण पण तुम्ही वाढवू शकता. तेल छान आपलं गरम झालं पाहिजे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे, कडकडीत. राई जिऱ्याची फोडणी द्यायची आणि जिरं पण छान आपण फुलू द्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे, एक कांदा, आणि कांदा पण छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. एकदम गावरान पद्धतीने मी बनवत आहे आमटी. आमटी म्हणा किंवा वरण म्हणू शकता. आमच्याकडे आम्ही वरण म्हणतो, तुम्ही काय म्हणता? तर आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा. छान कांदा पण आपला भाजला आहे आणि टमाटर टाकून घेते आणि टमाटर पण छान भाजून घेते तेलामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, हळद, आणि आपण वाटण बनवलं बघा, ते वाटण पण आपण टाकून घेऊया. छान तेलामध्ये फ्राय करू याला पण, वाटणाला पण. आपल्याला लाल तिखट घालायचं नाही याच्यामध्ये. छान परतून घेऊ. एकदम ज्वारीची भाकर किंवा गरम गरम चपाती किंवा भातासोबत पण आपण खाऊ शकतो. अशा पद्धतीने छान आपण वाटण भाजून घेऊया. बघू शकता मित्रांनो, आपला मसाला किती छान भाजला गेलेला आहे आणि खमंग वास सुटलेला आहे. एकदम बघूनच खावीशी वाटणारी ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करू शकता. मी सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये कोणतेही जास्त आपण मसाले वापरले नाही आहे. आणि डाळ टाकून घेते आणि छान मिक्स करते आणि एकदा छान शिजून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलं, त्याच्यामध्ये पाणी टाकून आपण डाळीमध्ये टाकूया. इथे मी थोडं धनिया पावडर वापरणार आहे, घरगुती धनिया पावडर. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. छान आता आपलं वरण शिजलं आहे मित्रांनो. आता मी गॅस बंद करते. याच्यापेक्षा मला जास्त शिजवलेलं नाही हो, म्हणजे इतकं शिजवून घ्यायचं आहे मला. बस झालेलं आहे, छान नरम झालेली आहे डाळ. तर आता गॅस बंद करते आणि थोडी कोथिंबीर ह्याच्यामध्ये टाकून घेते. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि माझी रेसिपी बघून तुम्ही मला सपोर्ट करता त्याबद्दल पण खूप खूप धन्यवाद. बघू शकता सुंदर अशी रेसिपी, हेल्दी रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक, कमेंट्स करायला विसरू नका. जर माझ्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर नक्की चॅनलला भेट द्या. रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभारी. भेटूत आपण एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि स्वतःची काळजी घ्या.